मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातील आजच्या 66व्या दिवशी आजच्या एपिसोडच्या एंडिंगला जान्हवी किल्लेकर या ओक्साबोक्षी रडताना दिसत होत्या. मला असं वाटलं की यार, जान्हवी किल्लेकरला जो काही एवी दाखवला त्या एवीमुळे त्या कदाचित रडत असतील. आणि जान्हवी अशी बिग बॉसच्या घरातील पूर्ण या पाचही सीझनमधील अशी पहिली कंटेस्टंट आहे की स्वतःचा एवी पाहत असताना अक्षरशः काही ठिकाणी तर डोळे बंद केले होते किंवा मग काही ठिकाणी तिला खाली मुंडी घालावी लागली. अशी पहिली कंटेस्टंट होती ती म्हणजे जान्हवी किल्लेकर. कारण आपण जे काही कर्तृत्व केलं होतं ते उघड्या डोळ्याने आपण बघूच शकत नव्हतो, असा हा तिचा एवी होता. कदाचित त्याच्यामुळेच म्हटलं वाईट वाटलं असेल आणि आज जान्हवी किल्लेकर रडायला लागली. ते एक गिल्ट असेल म्हटलं मनामध्ये. एवढ्या रात्री बाथरूममध्ये बसून ती अक्षरशः रडत होती. हे बघून बाथरूममध्ये आलेला डीपी दादासुद्धा तिला जवळ त्याने घेतलं आणि त्यालाही खूप वाईट वाटलं की जान्हवी किल्लेकर ही रडते. पण जेव्हा कारण विचारलं तर टास्कचं कारण निघालं की त्या टास्कमध्ये मी झेंडे आणले नाही, मी सुद्धा झेंडे आणायला पाहिजेत होते, कमी वेळामध्ये 20 झेंडे आणायला हवे होते. नंतर डीपी दादाने पण अक्षरशः डोक्यावरती हात मारून घेतला की कशासाठी हिला मी जवळ घेतला आणि हिचं काय. मित्रांनो, खरंच यार जान्हवी किल्लेकरचा एव्ही पाहत असताना आहे ना, म्हणजे एव्ही छान होता तिचा, नाही असं नाही, चांगलं तिने जे काही पिकअप वगैरे केलं चांगला एव्ही होता. पण ज्या पद्धतीने म्हटलं मला असं वाटतं की यार तिला खरंच गिल्ट झालं असेल, हे जे काही आपण कर्तृत्व केलंय त्याच्यामुळे तिला वाईट वाटलं असेल, परंतु असं अजिबात नाही. पण एक तुम्हाला मी आजच्या एपिसोडचं सांगतो, तिघा जणांचे एव्ही दाखवल्यानंतर बहुतेक 10 वाजल्यानंतरचा जो काही एपिसोड होता, 10 ते 11, 11:05 पर्यंतचा जो काही एपिसोड होता ना, तो अगदी फालतू. म्हणजे मी त्यानंतर काय घडलं ना ते बघितलंच नाही. माझं फक्त लक्ष एकच होतं की मिडवीक इव्हिक्शनमध्ये कोण जाते, कारण सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात बातम्या येत होत्या की हाच सदस्य बिग बॉस मराठीच्या घराबाहेर गेलाय, तर नेमकं काय सांगितलं जाईल, काय दाखवलं जाईल याच्याकडे लक्ष होतं. पण उगाचच एपिसोड एवढा खेचत नेला ना त्यांनी. इथे निकी अभिजितला भडकवते की तुला अंकिता बाथरूममध्ये घेऊन गेले आणि सगळं दाखवत होती, हे तू साफसफाई वगैरे केली नाहीस, ही तुझी मैत्रीण, मी जरी जान्हवी आणि माझी किती मैत्री असेल तरी मी असं वागत नाही, असं काहीतरी भडकवते. त्यानंतर अभिजित अंकिताकडे जातो आणि मग बोलतो तू अशी का वागतेस वगैरे. त्यानंतर अंकिता त्या पैशाचं कारण देते की तुला 3 लाख मला 2 लाख आणि आमचा असा प्लॅन होता वगैरे जे काही चालतं. आणि याच गोष्टी मग कधी अंकिता अभिजित चघळताना दिसत आहेत, कधी अंकिता पॅडदादा चघळताना दिसत आहेत, कधी अभिजित निकी चघळताना दिसत आहेत, कधी ताई आणि जान्हवी चघळताना दिसत आहेत. ह्याच सगळ्या सगळे चालू होत्या. म्हणजे यांच्याकडे ना अजिबात विषय नव्हता, एकदम फालतू. म्हणजे यांना ना तो काय तो एपिसोड असा ढकलत न्यायचा होता.
एवढा फालतूपणा होता ना. त्यानंतर त्या अरबाजचा मध्येच विषय काय काढला, त्यानंतर जान्हवीचं म्हणजे ते दाखवण्यासारखं पण नव्हतं, ते इथे फालतूगिरी दाखवतात. आणि उद्याचा जो काही प्रोमो आहे ना, तो प्रोमो काय तर अभिजित, त्यानंतर सूरज, त्यानंतर काय त्याचं नाव, निकी तांबोळी यांची मस्ती. यांच्याकडे काहीच दाखवण्यासारखं नाही. काय झालं की जे कंटेंट देणारे सदस्य होते त्यांना लाथ मारून घराबाहेर काढलं, विदाऊट कंटेंट देणारे कंटेस्टंट ठेवलेत आणि ते कदाचित सेफ होऊन टॉप 5मध्ये पण जाणार आहेत. अशी सध्या बिग बॉस मराठीची गत आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे खरंच मगाशी सांगितल्याप्रमाणे 10 ते 11 हे त्यांनी उगाचच दाखवलं, म्हणजे कारण नसताना असे ढकलत ढकलत एपिसोड नेत होते. आणि तो मिडवीकचा प्रोमोसुद्धा दाखवला नाही त्यांनी. म्हटलं उद्याच्या भागामध्ये जरी दाखवतील तर नाही, यांची मस्ती. ठीक आहे, असो. तर अशा प्रकारे 10 ते 11 किंवा 10:15 ते 11चा हा जो एक भाग होता, याच्यामध्ये काहीतरी ते जेमिनी तेलाचा एक टास्क दिला होता. आता या टास्क अंतर्गत मला असं वाटतं ना की टीम बीच्या लोकांनी बऱ्यापैकी भजी वगैरे जे काही केले होते ना, ती बऱ्यापैकी केली होती. आता इथे निकी तांबोळी ही संचालक होती, साहजिकच ती जिथे अभिजित आहे, जिथे जान्हवी आहे त्याच लोकांना विजयी करणार. म्हणजे मातीतला एखादा पदार्थ जरी घोळवून दिला असता, बेसनाऐवजी मातीतून जरी घोळवून दिला असता ना आणि तो तळला असता, तरीही तिथे निकी तांबोळीला ते चांगलंच वाटलं असतं. का? कारण तिकडे हे लोक आहेत म्हणून तिने तो दिला. तसं पाहिलं तर त्यांचंही चांगलंच होते पदार्थ, पण मला असं वाटतं एकंदरीत पाहता सगळी सगळी जी काही सजावट वगैरे होती ना, तर याच्यामध्ये टीम बी बऱ्यापैकी त्यांनी केलं होतं. ठीक आहे, निकीने जो काही निर्णय दिला त्याला आपला पाठिंबा आहे, जाहीर पाठिंबा आहे. आणि निकीने 3 सदस्यांना, सूरज असेल, मग जान्हवी असेल किंवा मग अभिजित सावंत यांना वर्षभरासाठी जेमिनी तेल फुकट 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 फ्री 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 दिलेलं आहे. तर अशा प्रकारे जो काही प्रवास 3 जणांचा दाखवला, त्यानंतरचं जे काही रामायण होतं ते अशा प्रकारे होतं. तर आपण थोडासा इथे प्रवास, तिघांचा जो काही प्रवास होता तो जाणून घेऊया. तर इथे दिवसाच्या सुरुवातीलाच वर्षाताई उसगावकर यांनी ज्या पद्धतीने एवी स्वतःचा बघितला, त्यानंतर एवढं भरून त्यांना आलं होतं की बिग बॉस 70 दिवसामध्ये तुम्ही आम्हाला स्वर्ग दाखवला, स्वर्ग, हाडामासाची माणसं वगैरे दाखवली, कुठून आम्ही कुठे गेलो, कुठल्या ग्रहावरती गेलो असं म्हणून बिग बॉसचं आणि त्या एवीचं कौतुक करताना इथे ताई वर्षाताई दिसत होत्या. यानंतर जान्हवी किल्लेकर यांचा पहिल्यांदा एवी दाखवला जातो. आता शिव ठाकरे जान्हवी किल्लेकरला घेऊन येतात आणि सांगतात की तुम्हाला तुमच्या रिअल फॅनला मी भेटवतो. अरे काय रिअल फॅन शिव दादा, शिव ठाकरे, तीच लोकं तिथे बसलेली, बुक्कीट टेंगुळ आलेली सगळी लोकं तिथे बसलेली होती.
प्रत्येक वेळी तीच बॅनर काढायचे, फोटो काढायचे, कोणी पण सदस्य येऊ दे त्याचा फोटो दाखवायचा, तो गेला की खुर्चीच्या खाली ठेवायचा, दुसरा आला खुर्चीच्या खालून काढायचा आणि त्याचं पोस्टर दाखवायचं. अरे थोडं तरी चेंज करा लोक, चेंज नका करू पण पाठी पुढे इकडून तिकडून तरी बसवा. त्या बिचाऱ्यांना काय वाटतं की ही लोक आमच्याचसाठी आलीत, म्हणजे हे आमचे रिअल फॅन आहेत. बिग बॉस इथे काय सांगतात बघा की बिग बॉसच्या इतिहासामध्ये असं पहिल्यांदाच घडतंय, हे पहिल्यांदाच घडतंय मान्य आहे. म्हणजे एखाद्या थिएटरमध्ये, म्हणजे त्या सेटवरनं, बिग बॉसच्या त्या घरातनं सेटवरनं थेट एखाद्या मॉलमध्ये घेऊन जाणं आणि एवढ्या लोकांसमोर त्यांचा मोठ्या पडद्यावर एवी दाखवणं हे पहिल्यांदाच घडतंय मान्य आहे. परंतु तुम्ही ती फॅन्स लोक तरी चेंज करा, मागे पुढे तरी बसवा. तीच लोक तो त्यांच्यावरतीच कॅमेरा, तीच तीच लोक वेगळे पोस्टर घेऊन, तर ये बात कुछ हजम नहीं हुई. तर ठीक आहे, इथे जान्हवी किल्लेकर पहिल्यांदा येतात, मस्तपैकी मीडियाला पोच वगैरे देऊन बिग बॉसच्या घरामध्ये एंट्री करतात. आणि जान्हवीचा हा जो एवी होता ना तो जबरदस्त बिग बॉसने बनवला होता, भारी बनवला होता. आणि जे काही डायलॉगबाजी होती ना जान्हवीसाठी ती जबरदस्त होती. इथे बिग बॉस सांगताना दिसतात की जान्हवी किल्लेकर सामान्य घरातील मुलगी, डान्सपासून तिने सुरुवात केलेली, त्यानंतर अनेक मालिका करत बिग बॉस मराठीच्या घरामध्ये येतात. तिचं सिनेमात काम करण्याचं स्वप्न असतं, परंतु आता मोठ्या पडद्यावर तिचा प्रवास आपण पाहणार आहोत. आपण कथा पाहणार आहोत ती म्हणजे जखमी वाघीणची. त्यानंतर सांगतात अशा काही गोष्टी घडून गेल्यात की त्यांच्यामुळे ते जेलमध्ये गेल्यात आणि जेलमध्ये त्यांना उतरती कळा लागते आणि मग त्या 2.0 होऊन बिग बॉसच्या घरात येतात आणि कमबॅक काय असावं हे जान्हवीकडून शिकावं. जान्हवी किल्लेकर, तुम्हाला वर्थ कंटेस्टंट म्हणून हिनवलं गेलं, पण तुम्ही तर one of the best contestant म्हणून बिग बॉसच्या घरामध्ये आला. त्यानंतर जान्हवीचा मोठासा एवी दाखवला गेला, याच्यामध्ये जान्हवीची एंट्री. त्यानंतर काय ते आपले होस्ट, आता होस्ट पण आपण विसरायला लागलो कारण ते दिसतच नाही भाऊच्या धक्क्यावरती. रितेश दादा यांना जाऊन मिठी मारणे, त्यानंतर तुमची बायको जगातील सगळ्यात बेस्ट बायको वगैरे असं. त्यानंतर त्या एवीमध्ये आहे ना पहिल्यांदा जान्हवी आणि निकीची खूप छान अशी मैत्री दाखवली, त्यानंतर बाकीच्या सदस्यांची मैत्री दाखवली, संग्राम दादाबरोबरची मैत्री दाखवली आणि त्यानंतर जान्हवीचं जे काही बोलणं आहे गटाराप्रमाणे ते नंतर दाखवलं. प्रत्येकाची लायकी काढणे, मी तुला येऊन तिकडे मारेन, बाई तू डोक्यात जाते, तू बिग बॉसच्या घरामध्ये कशी राहते वगैरे. हे झाल्यानंतर मग दुसऱ्या सदस्यांवरती येऊन घसरणे असेल, ताईची लायकी काढणे, पुरस्कार काढणे, अक्कल काढणे, त्यानंतर पॅडीदादाची ॲक्टिंग काढणं, त्यांचं करिअर काढणं, हे सगळं दाखवत असताना अक्षरशः जान्हवी किल्लेकर लपू कुठे लपू कुठे असं जान्हवी किल्लेकरचं चालू होतं. म्हणजे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे बिग बॉसच्या घरातील असा पहिला कंटेस्टंट असेल की तो स्वतःचा एवी पाहण्यासाठी कुठे लपू, कुठे लपू, कुठे लपू असं त्याचं चालू होतं. हे झाल्यानंतर मग जान्हवीला जेलमध्ये टाकतात. जेलमधून आल्यानंतर ती अगदी व्यवस्थित टास्क वगैरे खेळते, तिच्यामध्ये खूप काही बदल झालेला आहे वगैरे वगैरे सगळं दाखवलं जातं. भांडण तंटे पण खूप झाले तिचे, मैत्रीही छान केली तिने, टास्कसुद्धा छान खेळले, हे सगळं अगदी व्यवस्थित दाखवलं. एकंदरीत पाहताना जान्हवी किल्लेकरचा जो काही एवी होता ना तो जबरदस्त बनवला होता त्याने. जबरदस्त का जबरदस्त बनवला रे मित्रांनो, कलर्स मराठीचा चेहरा आहे जान्हवी किल्लेकर, तर एवी तर जबरदस्त असणार. यानंतर आपले कोल्हापूरचे रांगडे गडी डीपी दादा म्हणजेच धनंजय पवार यांची एंट्री होते. धनंजय पवार मस्त मीडियाला पोच वगैरे देत एंट्री करतो आणि ही जी काही सगळी लोकं तो बघतो ना तर एकदम भारावून जातो आणि त्याच्या तोंडातनं आपसुकच शब्द बाहेर पडतात की माझ्या स्वागतासाठी इथे लेडीजसुद्धा आल्यात. मग काय त्याचं नाव, शिव ठाकरे जाणीव करून देतो की हा एपिसोड वहिनीसुद्धा बघणार आहेत. इथे डीपी दादा सांगताना दिसतोय की 65 दिवसानंतर आम्ही हाडामासाची माणसं बघतोय. तर इथे बिग बॉस छान अशी धनंजय दादाची स्तुती करताना दिसतंय. धनंजय पवार एकीकडचा कोल्हापूरचा रांगडाकडे तर दुसरीकडे कुटुंबासाठी हळवा होणारा डीपी, मस्करीने सुखावणारा तर टोमण्यामुळे दुखावणारा, पिकनिक स्पॉटचा सेक्रेटरी असा डीपी, वेळ आल्यावर कुस्तीसारखा खेळ खेळणारा तर वेळेप्रसंगी आपल्या लोकांसाठी उभा राहणारा असा डीपी, झिंग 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 झिंगाट असा हा डीपी. आणि डीपीचा तो जो काही प्रवास आहे तो इथे दाखवला जातो. पण बघा डीपीचा जो काही प्रवास आहे ना तो पहिल्यांदा डीपी दादा पूर्ण कॉमेडी झोनमध्येच होता, त्याची कॉमेडीज दाखवली जाते. त्यानंतर काय आपण म्हणूया की वेळोवेळी रितेश दादाने त्याला जाणीव करून दिली की बाबा तू खेळ, तू खेळ. त्यानंतर कुठेतरी मध्ये खेळण्याचा तो प्रयत्न करतो. डीपी दादाचा गेम कुठे दिसला, तो इंडिव्हिज्युअल जेव्हा खेळला ना त्यानंतर त्याचा गेम दिसला, ते बऱ्यापैकी दाखवलं. आणि टास्कमध्ये सांगायचं झालं तर अंड्याचा टास्क असेल किंवा मग तो पहिला कॅप्टन्सीचा टास्क असेल तर हे 2-3 टास्क डीपी दादा अगदी व्यवस्थित खेळला, तर ते इथे दाखवलं. जास्त असं डीपी दादाचं असा गेम दाखवला नाही, कारण त्याचा जास्त गेमसुद्धा बिग बॉसच्या घरामध्ये नव्हता. पण इमोशनल त्याने जे केलं ना, वडील आल्यानंतर अक्षरशः म्हणजे आज पण डोळ्याला पाणी आलं त्या वडिलांना बघून. त्यानंतर आईसाठी तो जो काही आतुर होता ना, आई येते आणि बायको ज्या पद्धतीने येऊन मिठी मारणे असेल, पाया पडणे असेल, बायकोने समजावणं असेल, आईने समजावणं असेल, हे बघून आहे ना फार इमोशनल झालं.
पण डीपी दादाचा असा बिग बॉसच्या घरामध्ये जास्त गेम नव्हता. पहिल्यांदा कॉमेडी झोनमध्येच होता. नंतर मध्ये मध्ये थोडासा त्यांनी पिकअप घेतला आणि मग तो व्यवस्थित दिसायला लागला. तर अशा प्रकारे डीपी दादाचा प्रवास होता, चांगला होता. तर मित्रांनो, यानंतर पॅडी दादाचा एवी दाखवला. पॅडी दादा नाही, सूरज चव्हाणचा एवी दाखवला, जो झापूक झुपूक SQ RQ ZQ बुक्कीत टेंगुळ पॅटर्नचा अध्यक्ष सूरज चव्हाणचा एवी भारी होता एकदम. पण मला आज ना सूरज चव्हाण फुल कॉन्फिडन्समध्ये दिसला, फुल म्हणजे फुल. पहिल्यांदाच असा भरभरून बोलताना दिसत होता आणि आल्यानंतर मला सांगत होता की माझे फॅन्सनी मला इथे पाठवलं. तर सूरज चव्हाणचं खूप छान असं वर्णन, त्याचं कौतुक करताना इथे बिग बॉस दिसत होते. सूरज चव्हाण वारंवार म्हणत होता की मला खेळ कळत नाही, खेळ कळत नाही, पण जे बिग बॉसच्या घरात कोणाला कळालं नाही ते तुम्हाला कळालं. सूरज चव्हाण, माणुसकी जपली तुम्ही, मर्यादा ठेवली, असा माणूस मी पहिल्यांदाच बिग बॉसच्या घरामध्ये पाहिला. मित्रांनो, हे खरंच आहे. सूरज चव्हाण हा गावाकडून आलेला पोरगा एवढा झगमगाट त्याने बघितला नाही. नॉर्मली असं सांगितलं जातं की एखादा गावाकडून शहराकडे आला ना की तो किंवा ती त्या झगमगाटीमध्ये आहे ना, त्या झगमगाटीमध्ये तो स्वतःला विसरून जातो की आपण गावाकडचे आहोत. थेट त्या वातावरणात तो रुळतो आणि पूर्ण मागचं सगळं विसरून जातो. पण सूरजच्या बाबतीत तसं घडलं नाही. खूप समोर झगमगाट त्याच्यासमोर होता, वेगवेगळे लोक होती, त्यांच्यामध्ये तो गेला, थांबला, त्यांच्यामध्ये रुळला, पण आपली संस्कृती असेल किंवा आपलं जे वागणं असेल त्याने ते तसंच ठेवलं ना, दुसऱ्यासाठी तो बदलला. जो काही रिअल होता ना बिग बॉसच्या घराबाहेर तसाच तो बिग बॉसच्या घरामध्ये सुद्धा राहिला, म्हणून तो सूरज चव्हाण म्हणून उदयाला आला. मित्रांनो, जर त्या म्हणजे आता मगाशी सांगितल्याप्रमाणे गावात ना आलेला तो त्या झगमगाटीमध्ये स्वतःला जर विसरला असताना तर मग तो सूरज चव्हाण नसता. बघा, सूरजच्या एवीमध्ये आहे ना पहिल्यांदा सगळं ते नॉमिनेशन वगैरे सूरजला बरेच लोक टार्गेट वगैरे करताना दिसत होते. यानंतर सूरजचा जास्त असं गेम पहिल्यांदा दिसत नव्हता. सूरज पहिल्यांदा असं म्हणजे आईवडिलांबद्दल बोलताना दिसत होता की माझ्या आईवडील कसे वारले वगैरे हे दाखवलं. त्यानंतर गणपती वगैरे कसा बसवला. तर याच्यामधून ना थोडीशी त्याला सहानुभूती मिळत गेली बिग बॉसच्या घराबाहेर आणि बिग बॉसमध्ये. आणि त्यानंतर मग जे काही 2-3 टास्क आले, जसे की तो फ्रेंच फ्राईजचा वगैरे टास्क होता, त्याच्यानंतर सूरज दिसायला लागला टास्कमध्ये. त्यानंतर रितेश भावानी पण तारीफ वगैरे केली. त्यानंतर एक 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 टास्क तो खूप छान खेळत गेला. पण याच्यामध्ये मी मगाशी सांगितल्याप्रमाणे पॅडीदादाचा एवे आपण पाहतो की काय असंच भास झाला, कारण सूरजच्या अर्ध्या त्या व्हिडिओमध्ये प्याडेदादाच आपल्याला पाहायला मिळाले. म्हणजे प्याडेदादा खूप छान त्याला समजावताना दिसत होता आणि दोघांची चांगली निखळ मैत्री पाहायला मिळाली. त्यानंतर टास्क तर खूप छान पद्धतीने दाखवला. नंतर परत एकदा डोळ्यात पाणी आलं जेव्हा सूरजच्या आईवडील दाखवले. त्यानंतर मग सूरजच्या घरातील सदस्यांची एंट्री वगैरे दाखवली. त्यानंतर खरंच भावूक व्हायला झालं. पण सूरज सांगत होता आम्हाला कॅप्टन व्हायचं आहे आणि त्यानंतर कॅप्टनचा जो काही टास्क वगैरे दाखवला, छत्रीचा वगैरे टास्क, तर भारी होतं. एकंदरीत सूरजने जे काही बिग बॉसच्या घरातील टास्क खेळले ना 4-5, तर ते खूप छान पद्धतीने इथे दाखवले. त्यानंतर सूरज थोडीशी आपली आपबीती सांगताना दिसत होता की माझ्या फॅन्समुळेच मी आज इथे आलोय आणि बिग बॉसची ट्रॉफी मी नक्कीच घेऊन जाईन. त्यानंतर जत्रेचा विषय काढला त्याने की मला अक्षरशः खायला वगैरे मिळत नव्हतं, मी जत्रेत जाऊन खायचो वगैरे किंवा माझ्या अंगावरती फाटके कपडे वगैरे असायचे. तर थोडंसं हा इमोशनल भागसुद्धा इथे दाखवला. त्यानंतर मला खरंच ही मोठी संधी मिळाली आणि मी आत्ता घर बांधणार आहे आणि बिग बॉस मराठी सीझन 5 आणि बिग बॉसच मी नाव देणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही एवी होती. या तिन्ही एवीमध्ये सांगायचं झालं तर सूरजची एवी खूप छानच होती, पण जान्हवीची एवी चांगली बनवली होती त्यांनी. जान्हवीच्या दोन्ही बाजू अगदी व्यवस्थित त्यांनी जान्हवीलाही दाखवल्या, लोकांनाही त्या पटवून दिल्या. डीपी दादाचाही एवी चांगला होता, पण डीपी दादा जास्त खेळत नव्हता. टास्क वगैरे 2-3 खेळले तेच इथे दाखवले. तर अशा प्रकारे हा आजचा दिवस होता आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे 10, 10:15 नंतर अक्षरशः TV बंद करू की काय अशी गत झाली होती, एकदम फालतूगिरी होती. तर मित्रांनो, उद्या एक जणाचं मिडवीक इव्हिक्शन होणार आहे आणि एक शॉकिंग असं नाव बिग बॉसच्या घराबाहेर जाणार आहे. तर या 3 जणांच्या एवीपैकी तुम्हाला कोणाचा एवी आवडला हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.